मिरजेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांची विक्रमी रांगोळी रेखाटण्यात आली आहे. जागतिक रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी ऐंशी फूट बाय साठ फूट आकाराची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटली आहे. या रांगोळीचे उद्घाटन शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सायंकाळी चार वाजता राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. मिरजेतील गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलात तीन टन रांगोळी आणि दोनशे रंगछटांचा वापर करून मुजावर यांनी दोन दिवसात ही रांगोळी साकारली आहे. माजी महापौर संगीता खोत यांच्या संकल्पनेतून ही विक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी आतापर्यंत रांगोळी रेखाटनात पंचवीस रेकॉर्ड राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नोंदवले आहेत. अहिल्यादेवींची अश्वारूढ रांगोळी प्रथमच रेखाटण्यात येत आहे. अहिल्यादेवींच्या सर्वात मोठ्या रांगोळीच्या विक्रमाची नोंद करण्यासाठी लंडन बुक आणि युएसए बुकशी संपर्क साधण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. सदरची रांगोळी नागरिकांना पाहण्यासाठी उद्यापासून खुली करण्यात येणार आहे. तरी सर्व अहिल्यादेवी होळकर प्रेमी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी महापौर संगीता खोत यांनी केले आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं मिरज शहरामध्ये संगीता विठ्ठल खोत फाउंडेशनच्या माध्यमातून अहिल्यादेवींची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि याचा उद्घाटन सोहळा उद्या दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब यांच्या शुभ हस्ते तसेच जिल्ह्यातील मान्यवर आमदार स-, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडणार आहे. तर सर्व, अ, जिल्ह्यातील अहिल्याप्रेमींना मी, अ, आव्हान करते की आपण जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी ह्या रांगोळीच्या उद्घाटन सोहळ्याला यावं. त्याचबरोबर ही जी रांगोळी आहे ही रांगोळी रेखाटलेली आहे विश्वविख्यात रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी आणि आज या ठिकाणी ही, ही रांगोळी जी आहे साठ बाय ऐंशीची रांगोळी आहे आणि या ठिकाणी ही रांगोळी लागलेली आहे. जवळपास चार टन रांगोळी ह्या, अ, रांगोळी रेखाटण्यासाठी लागलेली आहे. अ, अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आज या ठिकाणी ही रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांचे सुद्धा फोन येत आहेत, जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून ही रांगोळी बघण्यासाठी सर्वच आतुर आहेत. तर ही रांगोळी बघण्यासाठी सर्वांना खुली आहे, तर जास्तीत जास्त अहिल्याप्रेमींनी ही रांगोळी बघण्यासाठी यावं. धन्यवाद. ही रांगोळी जी आपण काढलेली आहे मिरज शहरामध्ये गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट या ठिकाणी काढलेली आहे.